कुडकुडत्या थंडीमध्ये वाफाळतं वरण म्हणजेच डाळ आणि खुसखुशीत कुरकुरीत बट्टी म्हणजेच स्वर्गसुख. तुम्हालाही जर हा मेनू हिवाळ्यामध्ये खायला जास्त आवडत असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा. पण आजची ही डाळबट्टी ना मी थोडीशी वेगळ्या पद्धतीची बनवतीये. घरगुतीच गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे, पण यामध्ये भरपूर सारे लेयर्स आहेत, त्यामुळे ही जास्त कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होते. यासोबत खाल्ली जाणारी जी डाळ आहे ना ती तुम्ही फक्त बट्टीसोबतच नाही भातासोबत जरी खाल्ली तर ही चविष्टच लागेल. एवढी ही जबरदस्त चवीची डाळ बाटी तयार होते, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग लगेचच अजिबात वेळ वाया न घालविता रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी तेजस्वी खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवतोय भरपूर सारे लेयर्स असणारी, तोंडात जाताच विरघळणारी खुसखुशीत अशी डाळबट्टी. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असल्यामुळे चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
साधारणतः तीन ते चार व्यक्तींना पुरेल इतकी डाळबट्टी बनवण्याकरिता मी या ठिकाणी मेजरिंग कपने साधारणतः दीड कप अजिबात न चाळलेलं गव्हाचं पीठ घेतलंय. तुम्ही घरातील एखादी वाटी असेल, डब्बा असेल तर त्याने देखील हे पीठ किंवा इतर साहित्य मोजून वापरू शकता. आता ज्या कपाने गव्हाचं पीठ मोजून घेतलं त्याच कपाने मोजून घेऊयात दीड कप बारीक रवा. जेवढं आपलं गव्हाचं पीठ होतं सेम प्रमाणामध्ये बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला फिरवून देखील यामध्ये वापरू शकता. रव्यामुळे आपल्या या बट्ट्या छान अशा कुरकुरीत तयार होतात. सोबतच यामध्ये घालूयात एक चमचा ओवा. ओवा हातांवर थोडासा क्रश करून घ्यायचा, ज्यामुळे याचा सुवास सुगंध अगदी छान असा यामध्ये येतो. चवीनुसार मीठही घालूयात, साधारणतः एक चमचा. अर्धा चमचा घेऊयात खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा वापरणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण सोडा वापरल्यामुळे तयार होणाऱ्या बट्ट्या छान अशा खुसखुशीत बनतात. पाव कप घेऊयात छान असं घट्टसर आणि फ्रेश दही. दही हे जास्त आंबट नसावं, दह्यामुळे बट्ट्यांना टेस्ट आणखी जास्त छान येते. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर बघा अगदी हलकंसं संपूर्ण साहित्य मी मिक्स करून घेतलंय. आता एका तडका पॅनमध्ये तीन चमचे तेल मी कडकडीत गरम करून घेणार आहे. तीन कप आपले पीठ आहे, म्हणजेच दीड कप रवा, दीड कप गव्हाचं पीठ, टोटल तीन कप होतं. त्याकरता तीनच कप तेल घ्यायचं. तेल तुम्ही कोणतंही घेऊ शकता. छान असं कडकडीत गरम तेल लगेचच आपल्याला या पिठांवर घालायचं, कारण यामध्ये आपण रेग्युलरचं चपातीचं गव्हाचं पीठ वापरलंय, यामुळे बट्ट्या आतपर्यंत व्यवस्थित अशा खुसखुशीत तयार होत नाही, म्हणूनच आपण हे तेल वापरलंय. तेलाचं मोहन वापरल्यामुळे आतपर्यंत बट्टी व्यवस्थित अशी शिजली जाते आणि ती खुसखुशीत तयार होते. आतमधील बट्टी अशी चिकटसर राहत नाही. तेलाचं मोहन व्यवस्थित एकसारखं पिठाला लावून घेतलं.
आता थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचंय आणि हलकसं घट्टसर पीठ मळून घ्यायचंय. जास्तही घट्टसर नकोय, कारण यामध्ये आपण रवा वापरलाय. जेव्हा हे पीठ भिजेल त्यावेळेला रवा पाणी यातील शोषून घेईल आणि आणखी हे पीठ जास्तच घट्टसर बनेल. त्यामुळे सुरुवातीलाच नॉर्मलच घट्टसर हे पीठ मळा. भिजल्यानंतर हे थोडंसं आणखी जास्त घट्टसर होणारच आहे. आता संपूर्ण पीठ छान असं मळून घेतलं. तर बघा या स्वरूपाचं आपलं हे पीठ मळून तयार झालंय. याला मी थोडंसं पाणी लावून पुन्हा एकदा मळून घेते, म्हणजे हे सॉफ्ट होईल. तर बघा साधारणतः चपातीच्या कणकेपेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ मी भिजवून घेतलं. आपलं पीठ भिजवून तयार झालंय. झाकून जरा वेळाकरता साईडला ठेवून देऊयात आणि तोपर्यंत उर्वरित तयारी करून घेऊयात. तर डाळ बनवण्याकरिता मी सर्वात अगोदर या डाळी कुकरला शिजवून घेते. त्याकरिता घेऊयात अर्धा कप तुरीची डाळ आणि यासोबत फक्त पाव कप मसूर डाळ. भरपूर जणांना तुरीच्या डाळीचं वरण खाल्ल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो, तर त्यांनी तुरीच्या डाळीसोबत थोडीशी मुगाची डाळ किंवा मसूरची डाळ नक्की वापरून बघा. एकतर डाळ आपली छान अशी घट्टसर तयार होतेच, पण त्याहूनही जास्त चविष्ट तयार होते. दोनही डाळी छान अशा एक ते दोन पाण्याने धुवून घेतल्या. आता यामध्ये संपूर्ण डाळी बुडून साधारणतः एक पेर वर येईल इतकं पाणी घालायचंय आणि कुकरमध्ये तळाला अर्धा कप पाणी टाकून हा डब्बा ठेवून द्यायचा आहे. मध्यम गॅसवर आता या डाळींना तीन शिट्ट्या काढून घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत तुम्ही डाळीची पूर्वतयारी देखील करून घेऊ शकता. तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करूयात आणि कुकर थंड करून घेऊयात. एवढ्या वेळामध्ये आता आपलं पीठ देखील व्यवस्थित असं भिजलं गेलं आहे. लगेचच बट्ट्या बनवायला घेऊयात. तर आपलं हे पीठ बघा हलकंसं फर्मंट झाल्यासारखं दिसत असेल, कारण यामध्ये आपण सोडा वापरला होता. पुन्हा एकदा हलकंसं मळून घेते, कारण याच्या आपल्याला चपात्या बनवून घ्यायच्या आहेत. त्याकरिताच चपातीला जेवढा आपण उंडा घेतो तेवढंच कणिक मी घेतलंय, हलकंसं गोल करून घेतलं. आता याची आपण पातळ अशी पोळी लाटून घेऊयात. याची आपल्याला पोळी लाटायची होती म्हणूनच मी आपलं हे कणिक हलकंसं सॉफ्ट ठेवायला लावलं होतं, जेणेकरून पोळी लाटणं सोपं पडेल, या पोळीला क्रॅक्स जाणार नाहीत. पण लक्षात घ्या, आपल्याला हे पीठ जास्तही सॉफ्ट मळायचं नाहीये, यामुळे आपली बट्टी छान अशी खुसखुशीत तयार होणार नाही. तर बघा मोठ्या आकाराची आणि जेवढी शक्य आहे तेवढी पातळ आकाराची ही पोळी मी लाटून घेतली आहे. सेम पद्धतीने उरलेल्याही संपूर्ण पोळ्या लाटून घेऊयात. साधारणतः घेतलेल्या पिठामध्ये आपल्या सहा पोळ्या तयार होतात, एकसारख्या आकाराच्या आणि मोठ्या आकाराच्या. आपल्या पोळ्या बनवून झाल्या, लगेच याच्या बट्ट्या बनवायला घेऊयात. त्याकरिता एक पोळी घ्यायची, याला हलकंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे आपल्या या बट्टीला खूप साऱ्या लेयर्स तयार होतील. कमी प्रमाणात तेल वापरलं तरी देखील चालतं. आता यावर पुन्हा एकदा दुसरी एक लाटून घेतलेली पोळी ठेवायची. सेम पद्धतीने अगदी थोडंसं या दुसऱ्याही पोळीला तेल लावून घेऊयात. पीठ किंवा साटा वापरण्याची अजिबात गरज नाहीये. यावर आणखी एक पोळी ठेवते. अशा तीन पोळ्यांचा मी रोल बनवून घेणार आहे. जास्तही जाड रोल बनवायचा नाही, नाहीतर मग आपल्या या बट्ट्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जाणार नाही आणि कुरकुरीत बनणार नाहीत, म्हणून फक्त साधारणतः तीनच पोळ्यांचा रोल बनवायचा. आता हा रोल तयार करत असताना हलकासा प्रेस करून बनवायचा, जेणेकरून यामध्ये हवा राहणार नाही आणि आपल्या या बट्ट्या तेलात तळताना अजिबात सुटणार नाही. तर बघा, हलकासा प्रेस करत करत मी हा रोल बनवून घेते. परफेक्ट मस्त असा रोल झाल्यानंतर हलकासा पोळपाटावरच हा गोल गोल फिरवायचा, म्हणजे याच्या कडा ज्या आहेत ना त्या अगदी व्यवस्थित पक्क्या चिकटल्या जातात. रोलचे दोन भाग केले याचं कारण म्हणजे आपल्याला या बट्ट्या उकडायला जास्त सोप्या पडतील. सेम पद्धतीने आणखीही दोन रोल तयार करून घेतले. आपले चारही रोल एखाद्या अशा पद्धतीच्या चाळणीमध्ये ठेवायचे किंवा तुमच्याकडे जर इडलीचं स्टँड असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही हे रोल वाफवून घेऊ शकता. रोल वाफवण्याकरिता कढाईमध्ये दीड ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलं. यावर ही चाळण ठेवून झाकण ठेवलंय आणि फुल गॅसवर या बट्ट्या वाफवून घेते. साधारणतः नऊ ते दहा मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघूयात. आपल्या या बट्ट्या खूप जास्त प्रमाणामध्ये फुललेल्या आहेत. चाकू मधोमध खोचून बघायचा, या चाकूला अजिबात पीठ चिकटलं नाही, याचं कारण आपल्या बट्ट्या व्यवस्थित अशा उकडल्या गेल्या आहेत. ह्या थंड होण्याकरिता साईडला ठेवून देते. एवढ्या वेळामध्ये आपला कुकर देखील थंड झालाय. आपली डाळ देखील मस्त अशी शिजली गेली आहे. हे छान अशी मौसूद घोटून घेऊयात, ज्यामुळे आपली तयार झालेली डाळ घट्टसर तयार होईल. घोटून घेतलेल्या डाळीमध्ये आणखी थोडंसं पाणी घालायचे, यामुळे घोटलेली डाळ डाळीमध्ये किंवा फोडणीमध्ये घालायला जास्त सोपं पडेल. अगदी व्यवस्थित असं आपलं मिश्रण तयार झालं. लगेचच फोडणीच्या तयारीकडे वळूयात. त्याकरिता सुरुवातीला मी एक छोटंसं वाटण बनवून घेते. त्याकरिता थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, देठ घेतलेले आहेत, सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं आणि अगदी थोडेसे खोबऱ्याचे काप घेतलेत. संपूर्ण जिन्नस या मिक्सरच्या भांड्यात टाकले आणि अजिबात पाणी न घालता जाडसर दळून घेते. हे वाटण वापरल्यामुळे आपली फोडणीची डाळ खूपच जबरदस्त चवीची तयार होते. एक वेळेला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा, अशा स्वरूपाचं आपलं वाटण या ठिकाणी तयार झालंय. हलकसं जाडसरच आहे. आता फोडणी देऊन घेऊयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली.
यामध्ये घालूयात साधारणतः तीन चमचे तेल. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तसं तर डाळबट्टीच्या रेसिपीमध्ये जास्त तेलाची गरज नसते. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले, दोनही छान असे तडतडू दिले. सोबतच दोन लाल सुक्या मिरच्या आणि तयार करून घेतलेलं वाटणही घातलं. आता हे वाटण आपल्याला हलकंसं परतवून घ्यायचे, कारण आपण यामध्ये खोबरं कच्चंच घातलं होतं. वाटण परतलं गेलं की लगेचच उभ्या आकारामध्ये चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. साधारणतः एक मध्यम साईजचा कांदा घेतला होता. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानेही घातली. आता हा कांदा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा. तर बघा, कांदा हलक्याशा गुलाबी रंगावर परतला गेलाय. लगेच घालूयात बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा लालबुंद टोमॅटो आणि अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. थोडीशी कोथिंबीर मी सर्वात शेवटी देखील घालणार आहे. सोबतच आता सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा काळा मसाला किंवा गरम मसालाही वापरू शकता. संपूर्ण मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि यातील कच्चेपणा दूर होईपर्यंत साधारणतः अर्धा मिनिटाकरिता परतवून घेऊयात. कोरडे मसाले बऱ्याचदा जळू शकतात, व्यवस्थित परतले जात नाही, त्याकरिता यामध्ये मी पळीभर डाळीमधलंच पाणी घातलंय, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यावर झाकण ठेवते आणि छान असं शिजवून घेते. तर बघा, साधारणतः एक ते दीड मिनिटानंतर आपले हे वाटण किंवा मसाले व्यवस्थित असे परतले गेले आहेत, मौसूद तयार झाले. आता यामध्ये घोटून घेतलेली डाळ टाकायची, सोबतच गरजेनुसार पाणी देखील घालायचं. तुम्हाला हे वरण किंवा डाळ कितपत सैलसर हवी आहे ना त्यानुसार पाणी घालावं. सर्वात शेवटी सांबर मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचंय. पुन्हा एकदा संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सांबरपेक्षाही जास्त चविष्ट आपलं हे वरण किंवा डाळ तयार होते. रेग्युलरच्या डाळीपेक्षाही आपल्याला ही डाळ थोडीशी सैलसर ठेवायची असते. आता एकदम कमी गॅसवर याला छान अशी खळखळून उकळी काढून घेऊयात. इकडे आपल्या बट्ट्या छान अशा थंड झालेल्या आहेत. लगेच यांचे पातळ काप तयार करून घेऊयात. त्याकरिता एक धारदार सुरी घेतली आहे आणि साधारणतः एक ते दीड इंचामध्ये हे पातळ काप तयार करून घेते. तुम्हाला जर डाळबट्टी जास्त कुरकुरीत आवडत असेल तर हे काप एकदम पातळ तयार करा आणि जर हलकीशी कुरकुरीत हवी असेल तर थोडीशी जाड बट्टी तयार केली तरी देखील चालेल. आता या आतील लेयर्स बघा किती मस्त दिसतायत. यावरूनच तुमच्या लक्षात येत असेल आपली ही बट्टी किती मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होणार आहे. बट्ट्या व्यवस्थित शिजल्या गेल्या असल्यामुळे एकसारख्या आणि अगदी सहजरित्या या कापल्या गेल्या. या बट्टीमध्ये बघा तुम्ही आत्ताच किती छान असे लेअर दिसत आहे. आपण या बट्ट्या तळू ना त्यावेळेला यातील लेअर आणखी जास्त खुलून येतील. या वाफवलेल्या बट्ट्या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये दोन दिवसांकरिता देखील स्टोअर करू शकता. हव्या तेव्हा तळून खाऊ शकता. एवढ्या वेळात आपल्या या डाळीला छान अशी खळखळून उकळी आली आहे. आपली मस्त अशी परफेक्ट चवीची डाळ तयार झाली आहे. यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि जरा वेळाकरिता तयार झालेली डाळ साईडला ठेवून देऊयात.
आता या बट्ट्या तळून घेऊयात. त्यासाठी तेल मी मध्यम गरम करून घेतलंय. आता यामध्ये कढईमध्ये जेवढ्या मावेल तेवढ्या संपूर्ण बट्ट्या सोडायच्या. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमीच असावी, ज्यामुळे या बट्ट्यांच्या लेअर एकसारख्या मोकळ्या होतील किंवा खुलून येतील. तर बघा, एकाच वेळेला जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या संपूर्ण बट्ट्या मी या तेलामध्ये सोडल्या. यातील बुडबुडे हलकेसे कमी झाले की त्याच वेळेला आता या पलटवून दुसऱ्या साईडने तळून घेते. अगदी छान अशा हलक्याशा चॉकलेटी रंगावर या बट्ट्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर बट्टी जास्त कुरकुरीत आवडत असेल तर डार्क रंग येऊ द्यात, खुसखुशीत हवी असेल तर हलकासा चॉकलेटी रंग आला तरी देखील चालणार आहे. कारण आपण या बट्ट्या अगोदरच वाफवून घेतलेल्या असल्यामुळे त्या अजिबात कच्च्या राहत नाही की आपल्या पोटालाही त्रास होत नाही. आपल्या मस्त अशा बट्ट्या तळून तयार झालेल्या आहेत. खूप छान असे लेअर याचे तयार झालेले आहेत. लगेचच गरमागरम बट्टी एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि उरलेल्या संपूर्ण बट्ट्या तळून घेऊयात. आपल्या या बट्ट्यांचे रोल देखील छान असे घट्टसर तयार केलेले असल्यामुळे या बट्ट्या तेलात गेल्यानंतर देखील अजिबात सुटत नाहीयेत. रवा वापरल्यामुळे आपल्या या बट्ट्या छान अशा खुसखुशीतही दिसत आहेत. यांनी अजिबात तेल देखील पिलेलं नाहीये. तसं बघायला गेलं तर आजची ही रेसिपी खूपच छान अशी मजेदार आहे, पण थोडीशी वेळखाऊ आहे. त्यामुळेच मी या अगोदर एक वेगळ्या पद्धतीची घडीची दाळबट्टीची रेसिपी शेअर केली होती. ती रेसिपी देखील खूपच याच रेसिपीप्रमाणे सोपी आहे, साधी आहे, जास्त काही साहित्य न वापरता कमी मेहनतीत तयार होते. ती रेसिपी जर तुम्ही बघितली नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा. अगदी त्या रेसिपीला देखील मिलियनमध्ये व्ह्यूज आलेले आहेत. तर बघा, सेम पद्धतीने मी उरलेल्या ही बट्ट्या तळून घेतल्यात. यांच्या लेअरवरून दिसत असेल तुम्हाला ही बट्टी किती छान अशी खुसखुशीत तयार झाली आहे. अजिबात तेलकट न होता कुरकुरीत हलकीशी खुसखुशीत आपली डाळ बट्टी तयार झाली आहे. डाळ देखील तुम्हाला दिसतच असेल किती जबरदस्त चवीची तयार झाली आहे. लगेचच सर्व करूयात.
आपली खमंग खुसखुशीत भरपूर सारे लेयर्स असणारी थोडीशी वेगळ्या पद्धतीची डाळबट्टी तयार झाली आहे. मस्त दिसतीये, लेयर्सही अगदी अप्रतिम पडलेत, कुरकुरीतही आहे. लगेचच ही डाळबट्टी खायची कशी ते बघूया. तसं तर डाळबट्टी खाण्याची प्रत्येकाची एक वेगळी स्टाईल असते, पण मी कोणत्या पद्धतीने खाते ते पहिले सांगते. पहिले डाळबट्टी घ्यायची, मस्त अशी कुस्करायची. आवाजावरून लक्षात येत असेल किती कुरकुरीत झालीये.